गाडी क्रमांक 25 सुटला आणि 25 मध्ये 4 गाड्या पळतात आणि चौघांच्या मध्ये लढत चालू आहे. कोण होतो 25चा गट विजेता? अतिशय सुंदर अशा आडेला कडे गाडी पळते. खूप घालणार आता तुमचाच खूप आला असता. अतिशय सुंदर अशी गाडी पळते. बादल आणि राजाची गाडी अतिशय सुंदर आणि तात्याचं निर्वाद वर्चस्व. गाड्या एक नंबर तासाला मागं लक्ष द्या. गाडी क्रमांक 25चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वर धावली गाडी श्री यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ वाटेगाव या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा अमर तात्याचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. डावीला पाहिला यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ मानेरे आणि सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगाव यांचा बादल पाहिला आणि उजवीला पाहिला कुमारी वैष्णवी मोहन मदने MM ग्रुप महाराष्ट्र राज्य यांचा राजा पाहिला. राजा आणि बादलची सुंदर अशी गाडी पळली. अमरन गाडी सेमीला पात्र.
घ्या 30 लावून घ्या.
गट क्रमांक 30 लावून घ्या. एक होते बाळूमामा घरणिकी. तास क्रमांक 2 वरती संत बाळूमामा भैरवनाथ सेना कैलास.